पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. Hotel Jadhav Wada special. Special seekh kebab, Banjar kebab, paplet fry, Surmai fry, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी, चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, mutton Mughlai, sea food mutton, chicken Kurkura, Sheekh kebab यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घरबसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क 866873.
वाढत चालली आहे. माढा मतदारसंघामध्ये ज्या ज्या ठिकाणी आपण प्रचार करताय त्या त्या ठिकाणी पाण्याचा प्रश्न फार मोठा गहन होतोय. पाणीदार खासदार म्हणून आपली ओळख आहे, मग या भागाला पाण्याची नितांत गरज आहे. उजनी मायनसमध्ये गेलेले, नीरा भाटघरच्या पाण्याचे नियोजन झालेले, मग आपण कसं मार्गी लावणार?
नीरा भाटघरचं पाणी त्याच्यामध्ये देवघरचं पाणी या ठिकाणी मिसळून आपण ही कॅनल व्यवस्था चालवण्यासाठी सर्वजण शासन हा आणि आपण या ठिकाणी प्रयत्न करतोय. या ठिकाणी आज लक्षात घ्या, कधीही उन्हाळ्यामध्ये सांगोला आणि पंढरपूरला पाणी मिळत नव्हतं. पहिल्यांदा पंढरपूर तालुक्याची पूर्ण भिजवण होऊन आता पाणी सांगोल्याकडे गेलेलं आहे आणि सांगोला भिजवण करून पंढरपूरचा जो भाळवणी गट आहे त्या भाळवणी गटामधले D3 आणि बाकीचे जे काही फाटे असतील त्याच्यामार्फत तुमचा ओढ्यामार्फत याच्यामार्फत तिसंगी तलावाला पाणी देऊन पाणी हे परत रिवर्स शिरस फलटण करत पाणी बंद होणार आहे. अतिशय सुसूत्र पद्धतीने नियोजन करत गेल्या 5 वर्षामध्ये एवढं पाणी या भागाला दिलेलं आहे की फाटे फुटले पण पाणी आटलं नाही. एवढ्या चांगल्या पद्धतीचं कॅनलचं व्यवस्थापन या अधिकारी वर्गाकडून झालेलं आहे. मला त्यांचंही कौतुक आहे. आणि 5 वर्षामध्ये ज्यांनी ज्यांनी आपल्या पाण्याचं राजकारण केलं, सांगोल्याला पाणी पोचून नसेल दिलं किंवा पंढरपूरला पाणी, त्या लोकांना आता त्या ठिकाणी थरा दिलेला नाही. आणि पाण्यावर भ्रष्टाचार करणारे लोक, पाण्यावर राजकारण करणाऱ्या लोकांना या सिंचन प्रणालीपासून लांब ठेवण्यात आलेले आणि त्यामुळं पाण्याचं व्यवस्थापन हे शेवटच्या माणसाला शेवटच्या शेतापर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी 5 वर्षामध्ये करण्यात आलं.
परिचारक हे भाजपमध्ये असल्याने त्यांना विकास निधी जास्त दिला जातोय अशी महायुतीच्या काही नेत्यांची खदखद होती काही दिवसापूर्वी विकास निधीच्या माध्यमातून.
भाजप
काय वाटतं?
नाही, परिचारक हे भाजपमध्ये होते, आहेत आणि त्यांच्या बाबतीतला विकास निधीचा आलेख हे काय कोणाच्या वेगळा त्यांना दिला म्हणून यांना द्यायचा नाही असा विषय नव्हता. मुळातच माझा खासदारवर निधी हा करोनाच्या काळामध्ये जवळपास 2000 22पर्यंत हा निधी आम्हाला नव्हता. 23 आणि 24 या वर्षामध्ये निधी उपलब्ध झालेला आहे. तर अशा काळामध्ये आम्हाला खासदार निधी 5 कोटी रुपये असतो. एका एका तालुक्यासाठी हा निधी 60-70 लाख रुपये असतो. असा तुटपुंजा निधीवर आपण तालुक्यामध्ये एक गावं असतात, 100-150 गावं असतात, त्या तुटपुंजा निधीवर 2 वर्षामधला 10 कोटी निधी किंवा एका वर्षामधला 5 कोटी निधी म्हणजे तालुक्याला मिळालेला 60 लाख निधी आपण देऊ शकत नाही. त्यांनासुद्धा, परिचारकांनासुद्धा त्यांच्या गावांच्या संख्येनुसारच निधी दिलेला आहे. मला कुठल्या अडचण वाटत नाही.
नाही नाही, महायुतीतील घटक पक्ष नाराज आहेत निधी वाटपावरून, मग तुम्ही आगामी भविष्यात पुन्हा यामध्ये दुरुस्त करणार आहात का? काय आव्हान वगैरे करणार आहात?
नाही, जर कोणाला वाटलं असेल की त्यांना निधी मिळाला नाही तर त्यांच्या निश्चितपणे त्यांच्याकडे विशेष लक्ष देऊन निधी दुरुस्त करू.
प्रणिती शिंदे यांनी आरोप केला आहे, उजनी पाणी वाटपाची दर 3 महिन्याला आमदारांची मिटिंग व्हायची, पण जेव्हा भाजपचं सरकार आलं तेव्हापासून ही मिटिंग होत नाही, भाजपने ही प्रथा मोडीत काढली असा आरोप त्यांनी केला आहे. त्यामुळे पाणी नियोजन ढासळलं उजनीचं, असा त्यांचा आरोप.
नाही, आता प्रणितीताईंना पाण्यामधलं किती माहिती आहे मला माहिती नाही. त्यांना हे कोणी सांगितलं की तू उजनीच्या पाण्याची 3 महिन्याला मिटिंग होती? नुसत्या उजनीची नाही तर संपूर्ण कॅनल प्रणालीची मिटिंग हे पालकमंत्री घेत असतात आणि ते दर 3 महिन्याला कदाचित नसेल, कदाचित गरज पडली तर एक एक महिन्याला 15 दिवसाला सुद्धा मिटिंगा होतात. ताईंनी त्याची माहिती घ्यावी.
दादा, मोहिते पाटील आणि पवार साहेबांच्या काळात जेवढा म्हाडाचा विकास झाला नाही तेवढा तुमच्या काळात झालेला. आज 18 नंबरला देशात आलेला आहे, तरी सुद्धा ते म्हणतात की विकास झाला नाही, एक आव्हान उभं आले.
आता ज्याला पिवळा चष्मा लावल्यानंतर पुढचं सगळं पिवळं दिसतं, तसंच जो विकास दिसत नसेल अशा कोणी लोकांना नक्की त्यांना हवे असेल तर यादी आम्ही आज उद्या प्रसिद्ध करतोय. त्यांनी ती यादी पाहावी आणि आपला गैरसमज दूर करावा.